कार्यक्रम लग्नाचा असू दे, मातीचा असू दे, जावळाचा असू दे, कोणताही असू दे, पण त्यामधली ना चवळीची भाजी आहे ना खूप छान टेस्टी लागते बरं का. तर असू दे, माती वगैरे म्हणण्यापेक्षा लग्नातलंच म्हणूया. पॉझिटिव्ह बोललं की सगळं पॉझिटिव्ह घडतं असं म्हणतात. तर चला, लग्नातल्या जेवणातली आपण तयार करणार आहोत चवळीची भाजी. खूप छान टेस्टी तयार होते. वडील आचारी असल्यामुळं काय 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 लागतं ह्याला हे तुम्हाला सगळं सांगणार आहे बरं का. तर काय करायचं, चवळी घ्यायची आपली डीमार्टमधली घ्यायची, देशी विदेशी कोणतीही घ्यायची चवळी, मोठी बारीक अशी. स्वच्छ पाण्याने एकदा दोनदा धुवून घ्यायची आणि घेतल्यानंतर ह्यामध्ये ना पाणी घालायचं आणि पाणी घालून पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. म्हणजे चवळी छान अशी गरगरीत शिजली पाहिजे. ही चवळी आहे, ही चवळीची भाजी मी लग्नाच्या ऐवजी मातीच्या <laughs> जेवणामध्येच खाल्ली होती आणि तेव्हा मला खूप आवडली होती. असं म्हणा म्हणता कामा नये, पण काय करायचं, जे खरं आहे ते खरं आहे. तेव्हा मी खाल्ली होती तेव्हा त्याची ग्रेव्ही चवळीला वेगळाच फ्लेवर आला होता. दरवेळेला मी करते कांदा वगैरे घालून, पण ही चवळीची भाजी आहे ती ना वेगळीच लागते. लग्नातली किंवा कुठल्याही कार्यक्रमातली जेवणामध्ये ना चवळीची भाजी ही शक्यतो करतातच कडधान्य म्हणून. पण ही केली कशी जाते, तर इथं घेतलं आहे मी तीळ दोन तीन चमचे, कांदा घेतला आहे कट करून दोन मीडियम साईजचे, ओलं खोबरं घेतलं, ओल्या ओल्या खोबऱ्याचा वापर करून ही चवळीची भाजी केली जाते बरं का. केव्हा सुकं असलं तरी चालतं. कोथिंबीर घालायची, लसूण घालायचा भरपूर असा, म्हणजे लसूण आणि ओलं खोबरं, तीळ हे तीन गोष्टी तर ना महत्त्वाच्या घालायच्याच. म्हणजे ह्या चवळीची ग्रेव्ही ना खूप छान टेस्टी लागते. दोन तीन मीडियम साईजचे कांदे घेतले आहे, छान असं करपूस असं भाजून घ्यायचं गॅसची फ्लेम लो करून. भाजलेला मसाला थंड होऊन द्यायचा आणि थंड झालेला मसाला हा लगेचच मिक्सरच्या जारमध्ये घालायचा. अगदी थोडंसं ह्यामध्ये पाणी घालायची आणि ह्याची ग्रेव्ही करून घ्यायची. आबराकडाबरावाला हा मसाला आपला तयार होतो बरं का. तर ह्या मसाल्यापासून तुम्ही छोले, चवळी, मुगाची उसळ किंवा अख्खा मसूर केला तरीसुद्धा चालतो, खूप छान टेस्टला होतो बरं का. तर चवळी तर महत्त्वाची आहे, लग्नातली चवळी म्हणून आपण इथं करत आहोत. तर तेल घालायचं भरपूर, अगदी कट कट आलेली चवळी आपण चवळीची भाजी करणार आहोत, त्यामुळे तेल घातलं आहे दोन तीन चमचे जास्त. असं विशेष पदार्थ करायचं झाल्यानंतर तेल थोडंसं जास्त लागतंच बरं का. तर तेल घालून तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मसाला हे वाटण केलेलं घालून घ्यायचं आणि तेल सुटोस तर ह्यात हे मसाला भाजून घ्यायचा. त्यामध्ये घालायचा कांदा लसूण मसाला, म्हणजे आपल्या घरातली चटणी हो. रंग येण्यासाठी लाल काश्मीरची पावडर, धनाजिरा पावडर आणि चवीपुरतं मीठ, बस इतकाच मसाला वापरायचा. आणि हा मसाला तेल सुटोस्तर लाल तिखट भाजोस्तर ना छान परतून घ्यायचा लो टू मीडियम गॅसवर. तर हा मसाला शिजला आहे आणि ह्या मस शिजलेल्या मसाल्यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत चवळी जे शिजून घेतली होती. तर चवळी शिजण्यासाठी पाच ते चार शिट्ट्या बास होतात. अगोदर भिजायला सुद्धा भिजायची भिजवायची सुद्धा गरज नाही.
असंच गॅ आपल्या कुकरमध्ये भाजले जातं. तर मसाला छान असा भाजला आहे, त्याला तर्रीसुद्धा छान सुटली आहे. बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, जितका मसाला छान भाजाल तेवढा त्या चवळीला छान चव येते. ही चवळीची भाजी तुम्ही लच्छा पराठा, चपाती, गरमागरम भाकरी किंवा गरमागरम आपला जिरा राईस असतो ना, सळसळीत भाताबरोबर खाल्ला तरी चालतो किंवा चिकट भात असला तरीसुद्धा चालतो बरं का. तर आता हे सगळं पांढरट का दिसत आहे, आपण ओलं खोबऱ्याचा जास्त इथं वापर केला आहे तेव्हा इथं पांढरट दिसत आहे. थोडंसं पाणी घातलं, ॲड केलं आहे हा सगळा मसाला. आणि ग्रे चवळीची भाजी आहे ती शक्यतो ग्रेव्ही टाईपमध्ये असते आपल्या लग्नामध्ये किंवा तुम्ही बघितलाच असाल तिथे. तर तयार झाली आपली तर्रेबाज चवळीची भाजी. थोडं थोडं वेळानं आपण हे मिक्स करून हलवून हे भाज्या आहे ते झाकून झाकून शिजवून घ्यायचे आहे किंवा हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. खूप छान टेस्टला लागतो. तर बघा तरी किती छान सुटले आहेत. आपण थोड्या थोड्या वेळानं झाकून आणि बंद करून असं हे मिक्स करून घेत आहे. आणि ह्याला तर्री आले, वरून घालायची आपली हिरवीगार देशी कोथिंबीर. ओ कोथिंबीर शेवट माझं तर जीवन जेवण सॉरी जेवण अपुरं आहे बरं का. नसली तर नवऱ्याला आमच्या जाऊन आणायला लावते, पण कोथिंबीर आणायला लावते बरं का. तर घालायची कोथिंबीर भरपूर अशी, मसाल्यामध्ये सुद्धा कोथिंबीर वापरली आहे. तयार झाली आहे आपली मस्त अशी गरमागरम चवळी रबरबीत लग्नातली. हा व्हिडिओ बघायला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नंतर लाईक करा आणि खाऊन फक्त ही रेसिपी ट्राय केल्यानंतर मला माहिती आहे तुम्ही म्हणणार सोनाली ताई भारीच की ग.
सबस्क्राईब करून झाल्या.
तर मग काय, दुपारची वेळ होती, आपल्या लग्नातली चवळी, कांद्याची पात आणि गरमागरम भाकरी, छान असा ताव मारून दिला. दोन भाकऱ्या ओढून खाल्ल्यावर का या. तर चला जा, धन्यवाद.